अवतरलासे गंगा तीरी.
अवतरलासे गंगा तीरी.
अवतरलासे गंगा तीरी.
छत्र राहे राभीतरी, छत्र राहे राभीतरी.
क्षेत्र राहे रावीतरी, क्षेत्र राहे रावीतरी.
सदा दत्त नाम वाचे.
सदा दत्त नाम वाचे.
सदा दत्त नाम वाचे.
सदा दत्त नाम वाचे.
गासी पवाडे नामाचे, गासी पवाडे नामाचे.
गासी पवाडे नामाचे, गासी पवाडे नामाचे.
म्हणून नाव बाळ गुरु.
म्हणून नाव बाळ गुरु.
म्हणून नाव बाळ गुरु.
म्हणून नाव बाळ गुरु.
बापूजी पायाचा किंकरू, बापूजी पायाचा किंकरू.
बापूजी पायाचा किंकरो, बापूजी पायाचा किंकरो.
अत्रिनंदन दत्तराज बरवा तारी जीवा भव दुस्तरी, भक्ताचा प्रतिपाळ करी सदानंत विघ्नहारी. होता दर्शन तापदो शरती संबोधित वर्षुनी, करुणा मी तुझ वाकितो अवधूताये आता धावुनी.
करुणा मी तुझ वाकितो अवधूताये आता धावुनी. करुणा मी तुझ वाकितो अवधूताये आता धावुनी.
हे श्री मंगलमूर्ती सुंदर पदा विजय मजलोचनी, ये तू प्रभु राजया करी कृपा भावार्था जाणुनी. विलंब जरी लावशील सखया होईल प्राणहानी, करुणा मी तुझ वाकितो अवधूताये आता धावुनी.
करुणा मी तुझ वाकितो अवधूताये आता धावुनी. करुणा मी तुझ वाकितो अवधूताये आता धावुनी.
दुःखाने बुडता दुःखाची घडी जात असे मज कैसे योगाप्रमाणे आता, तुम्हा वाचून कोण रक्षिल मज दुःखा नाही बुडता. जीवाचा निसोयरा निसका नाही मी अवधूताय आता धावुनी.
करुणा मी तुझ भाकितो अवधूताय आता धावुनी. करुणा मी तुझ भाकितो अवधूताय आता धावुनी.
नेत्र शागांताची वाट गगनी चातक तो पक्षी या. भूमीचे जल सेविना किमी मेघाचे वाचून या. यासाठी घनवर्षला जल पाहुनी संतोषला मनी. करुणा मी तुझ भाकितो अवधूताय आता धावुनी.
करुणा मी तुझ भाकितो अवधूताय आता धावुनी. करुणा मी तुझ भाकितो अवधूताय आता धावुनी.
मेघनाचा वर्षा देखुनी कैसे मयूर तेव्हा हर्षती. चंद्रा पाहून हर्षत वाटत महादती. करुणा कळवळी
अवधूताय आता धावुनी. करुणा मी तुझ भाकितो अवधूताय आता धावुनी.
श्री दत्ता तुझ रक्षिता मज कृपा करी युद्धोक्ती परिसुनी सगळ्या देवी तू सुख संपदा. साष्टांगे प्रणिपाद तुम्हालो लोटांगणी. करुणा मी तुझ भाकितो अवधूताय आता धावुनी.
करुणा मी तुझ भाकितो अवधूताय आता धावुनी. करुणा मी तुझ भाकितो अवधूताय आता धावुनी.
जया देवासे संयोगी तुझा अनंत वेश धरी स्वामी माझा. ऋणान कृपा.